पुढची बातमी, ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी आज मुंबईत ओबीसी समाजाचं जोरदार आंदोलन होत आहे. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी Raigad सह संपूर्ण Konkan आतनं हजारोंच्या संख्येने कुणबी बांधवांनी पहाटेपासूनच मुंबईकडे प्रस्थान केलंय. एसटी बस, खासगी बस आणि कारचा मोठा ताफा मुंबईकडे रवाना झालाय. या आंदोलनामध्ये ओबीसी कोट्यात कुणालाही आरक्षण देऊ नये आणि कुणबी समाजाला ओबीसी प्रमाणपत्र न देता आमचं आरक्षण अबाधित ठेवावं, अशा ठाम मागण्या सरकारसमोर मांडल्या जाणार आहेत. तर उद्या उपराजधानी नागपुरातही ओबीसी समाजाचा मोर्चा निघणार आहे. काँग्रेस आमदार आणि विधिमंडळ पक्षनेते Vijay Wadettiwar यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघणार आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव सहभागी होणार आहेत. या मोर्चाची जय्यत तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती वडेट्टीवारांनी दिली.
मी म्हणेल की लाखोच्या संख्येने या मोर्चामध्ये लोक उद्या सहभागी होणार आहेत. उद्या 11:30 ते 12च्या दरम्यान मोर्चाची सुरुवात होईल. Maharashtra तून अनेक ओबीसीचे नेते या मोर्चामध्ये येणार आहेत आणि नेत्यांच्या बरोबर सामाजिक चळवळीमध्ये ओबीसीच्या संघर्षामध्ये ओबीसीच्या हक्कासाठी लढणाऱ्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटनांच्या प्रतिनिधीला सुद्धा मार्गदर्शन करायसाठी आम्ही पाचारण केलं आहे.